ठेकेदाराकडे 5 लाखांची खंडणी मागत जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या गुंड महेंद्र उर्फ बाळू वसंत भोकरे, वयवर्ष 50, राहणार गणेशनगर, SANGLI याच्या SANGLI शहर पोलिसांनी मुसक्या आवळत अटक केली. रात्री उशिरा SANGLI शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सदरची कारवाई केलेली आहे. या प्रकरणी बांधकाम व्यावसायिक अजय सदाशिव लोखंडे यांनी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की अजय लोखंडे हे बांधकाम व्यावसायिक असून त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेतून गणेशनगर परिसरातील रोटरी क्लबजवळ फुटपाथचे काम घेतले. शुक्रवारी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास लोखंडे हे बांधकामाच्या ठिकाणी असताना संशयित गुंड बाळू भोकरे हा त्याच्या 2 अनोळखी साथीदारांसह त्या ठिकाणी आला. त्याने एडक्यासारखे हत्यार दाखवून हे काम बंद करा, नाहीतर येथील JCB आणि ट्रॅक्टर फोडून टाकतो. तुम्हाला काम सुरू करायचं असेल तर 5 लाखांची खंडणी द्या, नाहीतर काम करायचं नाही. परत काम सुरू केलं तर तुला ठार मारतो अशी धमकी देत निघून गेला. घडलेल्या या घटनेनंतर अजय लोखंडे यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. घटनेचं गांभीर्य ओळखून शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी गुन्हे प्रकटीकरण शाखेला तपासाच्या सूचना दिल्या. त्यानुसार गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पथक भोकरेचा शोध घेत असताना माहिती मिळाली की बाळू भोकरे हा गणेशनगर परिसरात असून तो पळून जाण्याच्या तयारीत आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे पथकातील कर्मचाऱ्यांनी तातडीनं त्या ठिकाणी सापळा लावून बाळू भोकरे याला 4 तासात जेरबंद करत अटक केली. Bureau report, SBN Marathi, Sangli.